फॉर एक्झाम्पल कुठेतरी प्रयोग करायला जातो किंवा इव्हन कुठेतरी आपण आउटडोअर शूट करतोय, तर ना बऱ्याचदा क्रूमध्ये जास्त पुरुष असतात आणि ते खूप प्रोटेक्टिव्ह असतात, खूप सपोर्टिव्ह असतात आणि म्हणजे त्यांनी केलेल्या सगळ्या जी काही मॅनेजमेंट असते, जी काही सोय असते ती खूप चांगली असते.
हां.
पण त्यांना बऱ्याचदा हे कळत नाही की आपण जेव्हा आउटडोअर शूट करतोय किंवा कुठेतरी बाहेर प्रयोग करतोय तेव्हा वॉशरूमची पण इव्हन ट्रॅव्हलिंगमध्ये ही सोय तू काहीतरी करून याचा विचार केला पाहिजे.
वॉशरूम. <laughs> ओके. हो, हो.
म्हणजे मी त्यांना ब्लेम नाही करत आहे, कारण आता हे आपल्या सोसायटीमध्येच आहे.
बरोबर. हो.
पण जर का एक तो अँगल पण ओपन झाला, ही खूप अशी पर्सनल गोष्ट आहे, पण तरी मला वाटतं की हे सगळेच सफर करतात.
हं. हो, डेफिनेटली, डेफिनेटली.
आणि म्हणजे फॉर एक्झाम्पल आपण एका लोकेशनवरून दुसऱ्या लोकेशनवर जातोय आणि मध्ये let's say 10 तासांचा प्रवास आहे आणि त्या प्रवासात कुठेतरी एकाच ठिकाणी असं काहीतरी बेसिक वॉशरूम आहे.
हं.
हे म्हणजे हा देशाचा प्रश्न आहे,
हां. हो, ॲक्चुअली. हं.
पण हे एक तसं चॅलेंज विचारलंस तर मला असं हे एक चॅलेंज थोडंसं जाणवलंय.